तू शेतात न येणारी आज कशी आलीस असा जाब विचारत पत्नीबरोबर वाद घातल्यानंतर त्याने रागाच्या भरात डोक्यात फरशी घालून आपल्याच पत्नीचा खून केला. ही घटना गुरुवारी सायंकाळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर ते आनंदनगर दरम्यान असलेल्या वस्तीवर घडली. गौराबाई नीलकंठ पाटील, वय वर्ष 60, राहणार पाटील गल्ली हत्तूर असे मृत महिलेचे नाव आहे. पती नीलकंठ भीमराव पाटील, वय वर्ष 69, राहणार पाटील वस्ती यास पोलिसांनी ताब्यात घेतले. पतीवर गुन्हा दाखल करण्याचे काम विजापूर नाका पोलीस ठाण्यात सुरू होते. गौराबाई या शेतात येत नव्हत्या, पण अमावस्या निमित्त पूजा अर्चा करून नैवेद्य देण्यासाठी त्या शेतात आल्या तेव्हा पती नीलकंठ बरोबर वादावादी झाली. त्यानंतर त्याने गौराबाई यांचा काटा काढला. गौराबाई या मागील काही दिवसांपासून मुलाकडे राहत होत्या. त्या नुकत्याच काही दिवसांपूर्वी हत्तूर येथे राहण्यास आल्या होत्या. गावाला जाण्याच्या आणि देखभाल करण्याच्या कारणातून त्यांच्यात वारंवार भांडण होत असल्याची माहिती काही लोकांनी दिली आहे. पतीचा खून केल्यानंतर आरोपी हा तेथील शेतीच्या जवळ जाणाऱ्या रस्त्यावर बसला. त्यानंतर लोकांनी विचारल्यानंतर तो मला पोलीस अजून कसे काय घेऊन गेले नाहीत असा प्रश्न विचारत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, राजन माने, पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, API Shitalkumar Gaikwad यांनी भेट दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला होता. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.